तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहे बघा आपलं ऊसाचं वावर आणि याच्यामध्ये ऊसापेक्षा जास्त तणकटच निघालं. तर असं वाटत आहे की ऊस मोडा आणि तणकट ठेवा, पण तणकटापासून काही आपला उपयोग नाही. त्यामुळे आज आम्ही करणार आहोत तणनाशकची फवारणी. तर हे दोन आणलेले आहेत आपण ऊसामध्ये तणनाशक मारायला, बेरियर आणि विडमर सुपर, विडमार सुपर आणि वीर बरियर. तर असं आपलं, तर याचं आपण केलेलं आहे नऊ पंपाचं पाणी. आणि सोबत ऊसाला चालू आहे पाणी. तर हे पाणी दिलं त्याच्यावरच मारायचं आहे. ऊस कमी आणि तणकट जास्त निघालेलं आहे, गांजरे गवत वगैरे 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 आहे. तर आमचे आहेत दोन पंप. तर अजून एक आपला मित्र येणार आहे सोबतीला, हे बघा येत आहे. त्यानं आणि मी फवारणी करणार. आज फवारणीचं आम्हाला काम खूप जास्त आहे, कारण तीन साडेतीन चार पाच एकर ऊस आहे मित्रांनो फवारायचा, पण होते का नाही माहीत नाही. आता वाजलेले आहेत बघा बारा, अकरा अजून चाळीस मिनटं झालीत. तर पूर्ण पाच एकर ऊस आहे इथं. चला तर मग मित्रांनो, आता करतो मी कामाला सुरुवात. हे बघा, हे आलेले आहे आपल्या सोबतीला आणि याला लागली आहे भूक. त्यानं सकाळी जेवण केलं नाही. अबे दुपारून जेवत ना अबे, सकाळचं आणि दुपारचं एकदा जेवण केलं की जास्त जास्त जाते जेवण. अरे नाही नाही काय माहीत आहे का मित्रांनो, इकडे झाडं तर लय माळ आहेत. हे आहे बघा जांभूळाचं, काय कडीपत्त्याचं, पुन्हा आंब्याचं झाड आहे. सांगूत नका, खूप माळे आंबे झाड आहेत. काय बघा, नदीचंच पाणी प्यायला लागते आम्हाला, फिल्टर वगैरे काही नाही. उचल ना, आम्ही जेवू तू गुन्हानं.
अबे जेव्हा टाइम लागते ना बे, पंप पडते ना, तुझं मजा करून.
जेवायला टाईम लागणार. एक चपाती खाय, एक चपाती खाऊन ये. मजाक नाही, मी एकटा फवारणी करणार.
अरे.
तर अशा प्रकारे आमच्या कामाला सुरुवात झाली. पंप सगळा पाठीवरच गळून चालला मित्रांनो.
अरे पंप येतो नियजेस तर सगळं फवारणीच होत होती काही. हाडा मागं लागते कर बाबू. कुत्र्याचं लय भी वाटते मित्रांनो मला, बाकी कोण्या गोष्टीचं वाटत नाही. नीटच पळत यायला तर मला वाटलं आता खेत करते मग आज. तर झालेली आहे मित्रांनो आता फवारणी आमची झाली, थोडीशी राहिली. शेवटचा हा पंप बघा कशी ढेकळं हात पायाला अभिषेक बुडा लागली, कोणीकडे कोणीकडे चालले पंप घेऊन. पायाला अशी ढेकळं बुडाली की नाही असं काही सांगताच तो नाही. बेशक ढेकळं हात मोठाली. पिंकरनं पाणी दिलं नाही याला, रान पाणीच चालू आहे सध्या. आणि चपल्या पण घालताय ना, चिकोल आहे कुठं कुठं कडनं.